नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh Patil पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल हा कुठला असा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपण आलोय कोकणामध्ये. तर कोकणामध्ये आलोय मित्रांनो आपण मंडणगडला ओमच्या गावी. तर आपण किती जण आलोय वगैरे सगळं, आपण काल आलो, काल होता शुक्रवार, काल आपण आलो ओमच्या घरी. इथे ओमच्या इथेच राहिलो काल. आणि आता दुसऱ्या दिवशी शनिवारची सकाळ आणि आता सकाळचे वाजले जस्ट साडेआठ. माझी आंघोळ वगैरे सगळं करून झालं आहे आणि बाकी सगळे झोपलेत, कारण का काल रात्री आपण लेट नाईट जागे होतो. तर बाकी सगळे झोपलेत. आता सगळे उठले, आपण कुठे जाऊ, काय मजा करू, तुम्हाला सगळं दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता आधी तुम्हाला नंतर ओमचं घर दाखवतो. आता तुम्ही बघू शकता आपण हे पाठीचं आहे ते ओमचं घर आहे, ते नंतर तुम्हाला मी दाखवेनच, कारण का आता सगळे झोपलेत आणि आता ओम आंघोळीला गेलाय. आणि इथे बघू शकतो आपण, तो आज एवढी थंडी नव्हती, त्यामुळे आज सकाळी एवढा फॉग वगैरे नव्हता, कारण का सातला सुटलेलो आपण. हे ओमचं घर आहे आणि इथे मंथनची गाडी लागले आणि बाकी आपल्या दोन बाईक इकडे लागल्यात, तुम्ही इथे बघू शकता. तीन बाईक आपल्या इकडे आहेत, दोन बाईक इकडे आहेत आणि तिसरी बाईक आहे आपली वेदांची गाडी पाठी लागले, तिकडे बघू शकता पाठी पाठच्या अंगणामध्ये. अशा वेगवेगळ्या ठिकाणी गाड्या लागल्यात. आता भेटवतो नंतर सगळ्यांना कोण कोण आहे ते, तर बघू शकता. तर आता जस्ट टॅरिसवर आले, तुम्ही बघू शकता. आता मी टॅरिसवर आहे ओमच्या इथे. इथेच आपण काल रात्री बसलेलो जेवायला वगैरे. आणि इकडनं तुम्ही व्ह्यू बघू शकता ओमच्या वरच्या इकडनं, घराच्या इकडनं. हे पूर्ण अशी गच्ची आहे ओमची. आणि इथे आतमध्ये बघू शकतो हा एक हॉल आहे. खालती आता सगळे झोपलेत, पण खालती नाही दाखवत. हा एक हॉल आहे आणि इथे एक बेडरूम आहे. की मगाशी बोललेलो, आता सगळे उठले वगैरे आहेत, आंघोळ वगैरे करून झालेत. आता वाजलेत बारा आणि आता आपण चाललोय. कुठे चाललोय माहिती नाही, आता ओम कुठे घेऊन चाललाय. सगळ्या गाड्या लावल्यात, ती गाव वेदांची गाडी, इथे माझी गाडी, पुढे मिरची गाडी, मंथनची गाडी वरती घराच्या इथे आहेत. आता सगळे निघतात आहेत. आता बघूया कुठे जातोय, तुम्हाला दिसेलच तेव्हा सगळ्यांना दाखवेन. आता बघूया, गाड्या पूर्ण ऑफरोड आहे. आता बघूया आपण खाली गाड्या उतरवायच्या आहेत. एक दोन तीन आणि मंथनची गाडी वरतून आणतोय, ती दाखवतो तुम्हाला. म्हटलं तुझीच काढ,
अरे चालू तर काय, मी ब्लॉग तर बनवतो कोणाचा तरी, कोणातरी टाका चुकून माकून तुमच्यावर.
मंथनच काढेल तिला बरोबर,
हो आजी, बरी आहे ना?
हो, तू बरं आहेस ना?
हो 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 आहे बरे.
मम्मी पप्पा बरे आहेत ना रे?
मंथनच काढ. आता आपण जस्ट ओमच्या इकडेच एक मंदिर आहे केशरनाथचं, म्हणजे तिकडे विठ्ठलाचं, तिकडे आलोय. गेल्या टायमाला पण आपण इथे आलेलो. गेल्या टायमाला आपण इथे ॲक्च्युली आंघोळ करायलाच आलेलो. तुम्हाला आता दाखवतो खालती पूल, मस्त असा पॉन्ड आहे, छोटीशी अशी नदीसारखं आहे. तर तिकडे आपण गेल्या टायमाला आलेलो. हे बाकी कोण नव्हते आले, तर आता आलोय. पाठी सगळे आता मंदिरात गेलेत, मी पण जस्ट आता जाऊन आलो. आता तुम्हाला पॉन्ड दाखवतो. गाड्या बाजूला पार्क केल्यात आणि आपण जाऊन आता बघूया. ब्रिजवरनं तुम्हाला पॉन्डचा व्ह्यू दाखवतो. तर मग चला.
तर जसं की तुम्हाला बोललो, वरती बघा तुम्ही बघू शकता मंदिर आहे, तिथे सगळी पोरं उभे आहेत आणि खालती आज मस्त असा पॉन्ड आहे. इथे लास्ट टाइम आपण आंघोळीला गेलेलो. उद्या आलो तर आपण येऊ इकडे परत, कारण का आता आहे थंडी, त्यामुळे पाणी तर खूप थंड आहे. आणि इकडे बघू शकता पूर्ण अशी शांत एरिया आहे आणि कोण नाही, आपली पोरं सगळी तिकडे आहेत मंदिराच्या जवळ. आता काही सिनेमॅटिक शॉट्स टाकतो, ते एन्जॉय करा. बघा हा मित्रांनो आहे ओम गोगरकर, ह्याचंच गाव आहे. मगाशी आपण जे घर बघितलं ते ह्याचंच आहे. आता तो व्हिडिओ काढतोय
असंच आहे आमचं. आता व्हिडिओ काढतोय आम्ही.
आणि बाकी सगळे तिकडे आहेत ते बघा. आता वेदांत बांदेकर तिकडे व्हिडिओ काढतोय आणि इकडनं आपल्याच आहे, इकडे कोण नाही, सगळं शांती शांती आहे. आता मित्रांनो आपण दुसऱ्या मंदिरात आलोय. मी तिकडे ब्लॉग काढतोय, हा, यश भाई आलेत आणि पुढे चाललेत दुसरीकडे. ओम भाई आलेत. पाठी तुम्ही व्ह्यू बघू शकता पूर्ण असा. आता व्ह्यू बघा, आता पण चांगलंच आहे.
एकदा एवढ्या आपण एकदा आपण पावसाळ्यात येऊया मग.
कसं वाटलं? एक नंबर ना.
मस्त, मला खूप आवडलं.
पावसाळ्यात ना बच्चे यांच्या गावी जायचं.
असेल आपण आता दोन मंदिरात जाऊन आलो. आता आपण पुढे चाललोय, ओमच्या मामाच्या इथे चाललोय आता आपण दुपारी जेवायला. आणि आता आपण थांबलोय मध्ये, तर अजून एका मंदिरात जायचं असं ओम बोलतोय. आता बघूया कुठे जायचंय ते. हा इकडनं फाटा बघू शकता. ह्या फाट्यावरनं जो लेफ्ट रस्ता जातो तो जातो अंजारलेला आणि समोर जो रस्ता जातोय तो ओमच्या मामाच्या इथे आणि दापोलीला. तर आता बघूया आपल्याला कुठे जायचं ते. तसं तर मला माहिती आहे कुठे जायचं आहे समोरच्या रस्त्याला, त्या मामाच्या घर तर समोरच आहे. आणि मित्रांनो अजून एका आपण मंदिरात आलोय. इकडे गाड्या पार्क केल्यात, पाठी बघू शकतो आपण. आणि इथे बघू शकता, इथे पण आहे छोटीशी नदी, नद्याच नद्या आहेत. आणि इकडे पण आपण गेल्या टायमाला आलेलो, पण लास्ट टाइम आपण व्हिडिओ नव्हता काढला, तर आता तुम्हाला दाखवतोय. सगळे बसलेत, तर बघू शकतो इकडनं. हे बघा दोन भाऊ झगडत असतात. <laughs>
कशात मित्रांनो?
मित्रांनो, focus India
Focus India.
Shout out.
अरे मिहीर रे मिहीर,
हे बघा मीर बांदेकर आता पाण्यामध्ये पाय धुतात. मीर कसं वाटतंय पाण्यामध्ये पाय धुवून?
पेडिक्युअर
भाई, मासे आहेत ना, माझी डेड स्किन डेड स्किन खात आहेत, बट मला फील होतंय की ते माझा मांस खात आहेत.
<laughs>
सही आहे, एक नंबर आहे.
फुल थंड थंड वाटतंय आता, कारण का इकडे पूर्ण सावलीच आहे.
माझे पण.
तुम्ही बघू शकता वरती वगैरे पण एक नंबर असा व्ह्यू आहे पूर्ण इकडे.
आता मंदिरात जाऊया, पाया पडूया. हे खालती एक मंदिर आहे आणि वरती पण आहे, वरचं पण दाखवतो. तर मग चला मित्रांनो, आपण खालती होतो, तुम्ही खालचा व्ह्यू तर बघितला. आता तिकडनं आपण वरती आलो शिड्या चढून. तर तुम्हाला आता दाखवतो पाठी अजून एक मंदिर आहे वरच्या साईडला. तर बघा आता. बोललो मगाशी आपण मंदिरात होतो आणि तिकडनं गेलो आपण ओमच्या मामाच्या इथे जेवायला आणि तिकडनं जेवण वगैरे आता आपण आलोय मित्रांनो अंजारलेला कड्यावरच्या गणपतीच्या इथे. तर आता दर्शन करून झाले, मंदिराच्या इथे फुटेज काढायला तर परमिशन नव्हती. तर आता आम्ही जस्ट पाऊल बघायला चाललोय आणि आता समोरचा व्ह्यू बघा तुम्ही फक्त, नंबर असा व्ह्यू आहे इकडे. आम्ही आता जस्ट पावलाच्या इकडे आलोय, गणपतीचा फर्स्ट पहिलं पाऊल इथे बघू शकता सगळे सगळेजण आता आहेत इकडेच. आणि व्ह्यू बघा इकडचा,
Check this view.
Check this view, पूर्ण सन येतोय भाई.
भाई कितना भी कुछ भी कर ले, जो आंखें से नजारा दिखता है वो कैमरे में नहीं दिखेगा.
हाँ, कैमरे में नहीं दिखते भाई, वो तो बराबर है, आंखों में बहुत अच्छा नजारा दिखता है.
अरे पुढचं पुढे वाटतं, ते मंदिराच्या आसपास आहे.
नाही ना, हे एकच आहे. अंजारलेचा कड्यावरचा गणपती. आणि आता गाड्या पार्क केल्यात. आता हे लोक बोलतात समोरच बीच आहे आणि खालती जायचं आहे. आता आम्ही ॲक्च्युली वरती आहे, सगळे बोलतात बीचवर जाऊया. तर आता बघतोय आम्ही, विचार करतोय, अजून कन्फर्म नाही केलंय खाली जायचं की नाही बीचवर. तर जाऊया बोलतात तर जातोय असं मला वाटतंय. आता ह्यांना विचारूया, हे बीचवर जायचं आहे ना? आपल्या सगळ्या गाड्या निघतात आहेत काय? सगळ्या गाड्या निघतात आहेत. बीचवर जायचंय बोलतात तर गाड्या काढतात आता सगळे.
चला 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 गाईस.
चला फटाफट. आपण कड्यावरच्या गणपतीला होतो आणि जसं की मी मगाशी बोललो, आपण आलोय आता बीचवरती अंजारलेच्या. आता समोरच माझ्या बीच आहे, पाठच्या साईडला तुम्ही बघू शकता गाड्या पार्क केल्या आहेत. हा पाठी समोर बीच आहे आणि आता वाजत आले संध्याकाळचे साडेपाच. आता बीचवर चाललोय, बाकी सगळे गेलेत, मी पाठी राहिलोय. हा बघू शकता तुम्ही पूर्ण अंजारलेचा असा बीच, मस्त असा बीच, जास्त क्राऊडेड नाही कारण का सगळी बीच दुसरीकडे जातात. आणि हा अंजारले कड्यावरच्या गणपतीच्या इकडेच आहे. एक दोन मिनिटावरती आमच्याकडे बाईक होती म्हणून दोन मिनिटात आलो. आता बघू शकता सगळे आता स्प्लिट झालेत, कुठे गेलेत काय माहिती नाही, शोधतो सगळ्यांना. हा मिहीरच आहे फक्त माझ्याबरोबर आणि बाकीचे कुठे आहेत काय माहिती नाही, बघतो आता. मस्त असा बीच आहे आणि आता सनसेट होईलच जरा वेळात.
आणि इकडनं आम्हाला जायचं आहे आता आपण इकडे, आणि सगळे गायब आहेत आता. आता शोधतोय बीचवरती कोण कुठे आहे ते, दिसत तर नाही कोण. बघूया आता. हा फक्त मिहीर आहे पाठी माझ्या, इकडे दिसत असेल. आणि बाकीचे कुठे आहेत? हा, बाकीचे आता दिसलेत मला.
थारचे टायर वाटतात ते.
बीचवर तर आलोय, या बीचवर पण सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे सगळे वॉटर स्पोर्ट्स आणि ह्या पण सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. आणि क्राऊड आज कमी आहे, कारण का या बीचवर क्राऊड कमीच असतो. तर जर तुम्ही अंजारलेले असाल तर तुम्ही याच बीचला येऊ शकता, कारण का खूप मस्त असा बीच आहे. बघू शकता तुम्ही, पाठी पूर्ण असा खालीच आहे ऑलमोस्ट, सो जराशीच पब्लिक आहे. आज सॅटर्डे आहे, वीकेंड असून पण गर्दी नाही, तर येऊ शकता तुम्ही या बीचवरती. आता आपण इकडनं बघूया, आता जरा वेळाने निघूया, कारण का इकडनं आम्हाला जायचं एक पंचवीस किलोमीटर, आणि अंधार झाला तर मग इकडे रस्त्यांना गाड्यांना लाईट्स नाहीत, लाईट्स वगैरे, तर निघायचं आहे आम्हाला. तर बघूया आता निघतोय की अजून काय करतोय. आता बीचवरनं निघालोय आणि आता जस्ट पेट्रोल पंपला थांबलेलो. इकडनं पण व्ह्यू बघू शकता. आता सनसेट होत झालाय, सहा वाजलेत. तर आता जाऊया घरी ओमच्या इकडे. तर बघूया आता पुढे अजून काय काय करतोय ते. चलो मित्रांनो, फायनल आता घरी आलोय आणि आजचा मेनू आपला चिकनचा रस्सा बनतोय. इथे राईस ठेवलाय, बस वन साइड. काल रात्री आपण घरी आलो आणि नंतरचं तर तुम्हाला काय दाखवलं नाही. आणि आता आहे दुसऱ्या दिवशी सकाळ आणि आता आज रविवार आहे, आता वाजलेत अकरा आणि आता आपण निघायचं इकडनं. आता मी बनवतोय मॅगी माझ्यासाठी, बाकी लोक वेगवेगळे खातील. आणि आता आपण निघूया, तुम्हाला दाखवतो जरा बाहेर. आता फ्रेश वगैरे झालोय आणि रात्री आपण आलो आणि त्याच्यानंतर तर मग काय इकडेच रूमवरती मस्ती वगैरे गेली, जेवण वगैरे सगळं बनवलं. लेट झाला काल रात्री खूप झोपायला. आता वाजले सकाळचे बारा आणि आता जस्ट एक तासापूर्वी सगळे उठले. आता रूम वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे आणि आता निघायचा टाईम झाला आहे. गाड्या पार्क आहेत. तर दोन दिवस होतो, खूप मजा अशी आली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बोला बाय बाय.